डॅडी, तुमच्यासाठी मी सरप्राईज दिणार आहे.
काय? काय?
हे बघा.
अरे वा, छान आहे की काय? काय याच्यात आहे?
बघा तरी खोलून. बघा, इथनं खोला.
द्या उर्वशी. इथनं.
इथनं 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 असं होतं. म्हणजे हे असं करा. असं वाचा इथे.
काय लिहिलंय वाचा बघूया.
डॅड, तुम्ही जगातले चांगले व मनापासून चांगले डॅड आहात. मी तुमची मदत करू शकले नाही, मी तुम्हाला सॉरी म्हणतो. तुम्ही मला व कृतार्थला खूप खूप प्रचंड आवडतात. तर एकदा सॉरी, मला तुमचा पदार्थ माहीत नाही. Sorry sorry. I love you dad, my best dad. तुम्ही माझे सर्व देव व टीचर आहात. एकदा मी माझ्याकडून सॉरी म्हणतो.
आत बघा.
My best dad, I love you dad, thank you.
Welcome. अजून एक आहे, हे खोला.
यात काय?
बघा तर. कोण?
चॉकलेट आहे.
हा.
Thank you.
खावा ना. डॅडी, एक घ्या.
भारी आहे.
तू नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. राधे राधे.